तिची आई 2 वर्षांपूर्वीच वारली होती. आता बाबाही अचानक हार्ट अटॅकने वारले. तेरवा आणि गंगापूजन आटोपले. सर्व पाहुणे पण आपापल्या गावी परतले. ती देखील आता परतायच्या तयारीत होती. आवराआवर झाल्यावर ती आपल्या भावाला म्हणाली, रोहन, मलाही आत्ता निघायला हवं. पोरांच्या परीक्षा, तुझ्या जिजूंचे ऑफिस, आता मला जास्त थांबता येणार नाही. तू देखील आता एक दोन दिवस इथं थांबून इथलं सर्व आवरून घे, म्हणजे पुन्हा पुन्हा इथं येण्याची गरज राहणार नाही. विशेष म्हणजे बाबांचे सर्व कागदपत्र नीट बघून घे. होय ताई, रोहन म्हणाला. बाबांच्या दोन ब्रीफकेस आहेत. त्या ब्रीफकेस आत्ताच आपण दोघे बघून घेतो, म्हणजे तुलाही सगळं समजेल. जे आहे काही ते इथंच निर्णय घेता येतील. चालेल, ती म्हणाली. पण तुझ्या बायकोलाही बोलावून घे, म्हणजे तिलादेखील सगळं कळायला हवं. हो, म्हणत रोहनने त्याच्या बायकोला आवाज देऊन बोलावून घेतले. नंतर त्याने दोन्ही ब्रीफकेस काढल्या. त्यात बरीच कागदपत्रे होती. त्यात एक जुनी डायरी देखील सापडली. ताई, ही बघ, यात एक जुनी डायरी आहे. तिला आठवलं. आई सांगायची बाबांना बऱ्याच वर्षांपूर्वी डायरी लिहिण्याची सवय होती. पोरांच्या जन्मानंतर आणि सतत फिरतीची नोकरी असल्यामुळे त्यांचा हा छंद पुढे बंद पडला. तिनं डायरी खोलून बघितलं. काही पानांनंतरचं तिच्या आईबाबांच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला बाबांनी लिहिलेलं पान होतं. प्रत्येक पानावर तारीख, वार आणि वेळ लिहिलेली. बरीच पानं होती एकाच तारखेची. तिला वाटलं कदाचित त्या दिवशी बाबांनी रात्रभर डायरी लिहिली असावी. त्यात तेव्हाचे वर्णन देखील होते. डायरी कसली एक कथाच वाटत होती. तिनं वाचायला सुरुवात केली. आज आपल्या लग्नाचा पहिला वाढदिवस. मला रजा मिळू शकली नाही. तू इथं इतक्या लांब बाळंतपणासाठी माहेरी गेलेली. मी इथं एकटा. आज तुझी खूप आठवण येत आहे. मागच्या वर्षी आजच्या दिवशी आपलं लग्न झालं होतं. तुला तर सगळं आठवतच असेल आणि मला देखील आपल्या लग्नाचा एक एक क्षण सुरुवातीपासून चांगलाच आठवत आहे. आपल्या लग्नाची वेळसुद्धा मला आठवत आहे. निघण्याची देखील वेळ चांगलीच आठवते. लग्न झाल्यानंतर माझ्या उपरण्याची गाठ तुझ्या शालूशी बांधण्यात आली होती. रात्रीचे 12 वाजून गेले होते. वऱ्हाडी आणि घरचे सर्व थकलेले वाटत होते. सर्वांच्या डोळ्यात झोप जाणवत होती. अजून गौरी गणपतीची पूजा व्हायची होती. मला चांगलंच आठवतंय, माझे बाबा व काका खूप घाई करीत होते आणि तू हळूहळू पुढे सरकत होती. जिथं देवदेवक बसले होते त्या तिथं जाण्यासाठी तू पुढे पुढे चालत होती आणि मी एखाद्या मुक्यासारखा चुपचाप तुझ्यामागे होतो. माझ्या ओळखीचं काहीच नव्हतं, पण तुझे सर्व ओळखीचे होते. तुझ्या बहिणी मैत्रिणी तुला घेरून होत्या. तुझ्यासोबत त्यादेखील हळूहळू उदास पावले टाकत होत्या. कदाचित त्यांना तुझ्या वियोगाची कल्पना तीव्रतेने भासत असावी.
त्या सर्व फार हळव्या झाल्या होत्या. काहींच्या डोळ्यातून अश्रू बाहेर येत होते. मला सारखं असं वाटत होतं की त्या सगळ्या कोणत्याही क्षणी जोराने रडणार आहेत. त्याच कशाला, कोणत्याही क्षणी तुझ्याही रडण्यासाठी आणि तुला रडताना बघण्यासाठी मी स्वतःची मानसिक तयारी केलेली होती. खरं सांगू, मी तर त्या क्षणाची वाटच बघत होतो. तुम्ही सर्व केव्हा रडणार याची कल्पना तर होतीच, पण उत्सुकता देखील होती. तुझ्या बहिणींच्या व मैत्रिणींच्या गालावरून अश्रूंचे थेंब हळूहळू खाली येऊ पाहत होते. मी सज्ज होतो. तुझ्या रडताच तुझ्या खांद्यावर मला हात ठेवून तुला धीर द्यायचा होता. सर्व समोर होते. पण खरं सांगू, तू रडल्यावर मला तुझे डोळे देखील पुसायचे होते. तुझा पहिला स्पर्श, तोही डोळ्यांचा आणि गालांचा, सर्व किती रोमांचक होते. ही कल्पना शहारा आणण्यासाठी पुरेशी होती. पण तसं काहीच झालेलं नव्हतं. तुझ्या डोळ्यात नव्या नवरीला पहिल्यांदा सासरी जाताना वाहणाऱ्या गंगा यमुना नव्हत्याच. तुझा तो शांत गंभीर चेहरा, मला तर त्याचंच फार नवल वाटत होतं. आपण दोघं गौरी गणपतीसमोर बसलो होतो. तुझी आई तुझ्याकडून पूजा करवीत होती. ती देखील तुझ्या जाण्याच्या कल्पनेने फार हळवी झालेली होती. पूजा आटोपली. तुझ्यासकट मीही देवांना नमस्कार केला. आपल्याकडून नमस्कारासाठी आता इतर सर्व मोठी मंडळी सज्ज झाली होती. ते वातावरण फारच गंभीर होतं. मला सारखं वाटत होतं की त्या क्षणांचा मी एखादा खलनायक असावा. कारण सर्व तुझ्याचसाठी हळवे होते आणि सर्वांचे लक्ष तुझ्याकडेच होते. तू त्या क्षणांची एखादी महानायिका दिसत होती. तुझ्या आईला आपण दोघांनी वाकून नमस्कार केला. मला तेव्हा असं वाटलं होतं की तो क्षण आत्ता आला. तू तुझ्या आईला घट्ट मिठी मारशील आणि भडभडून रडशील. मी त्यासाठी स्वतःच्या मनालाही तयार केलं होतं. आता तुझ्या आईच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. रडता रडता तिनं तुला आपल्या कवेत घेतलं होतं. तुझ्या तिच्यापासून दूर जाण्याच्या वेदनेनं ती व्याकुळ होत होती. तुझ्या आईला रडताना बघून तिथं सर्वांचेच डोळे पाणावले होते. अगं, मी पण माणूसच. माझेही डोळे तेव्हा पाणावले होतेच. फक्त मी तसं दाखवू शकत नव्हतो. तुझी आई हुंदके देत बोलत होती. तू तिचे डोळे पुसत होती. पण तू मुळीच रडायला तयार नव्हती. तुझ्या न रडण्याचे मला आश्चर्य वाटत होते. खरं तर लग्नानंतर आईवडिलांना सोडून सासरी जाताना सर्वच मुलींच्या भावना अनावर होत असतात आणि त्या खूप रडतात. अनेक वेळा मी असे बघितले देखील होते. तो प्रसंगच असा असतो. रडू तर येतंच. मग तू का रडत नव्हती याचे मला कारण समजत नव्हते. याचं मला विचित्रही वाटत होतं. घरातल्या सगळ्या मोठ्या बायकांना आपण दोघांनी वाकून नमस्कार केला. सर्वांचे डोळे भरून आले होते. तू मात्र मुळीच विचलित न होता सर्वांचा निरोप घेत होती. सर्व पुरुष मंडळी बाहेर अंगणात होते. हळूहळू आपण दोघे बाहेर येत होतो. दाराजवळ आलो तेव्हा तुझी आई डोळ्यातले अश्रू पुसत कातर स्वरात मला म्हणाली होती, जावईबापू, हिची काळजी घ्या. हिला त्रास होऊ देऊ नका. फार लाडाने वाढवली आहे आम्ही हिला. तळहाताच्या फोडासारखी जपली आहे. आता सर्व तुमच्या हातात आहे. तुझ्या आईच्या डोळ्यातून अश्रू येण्याचे थांबत नव्हते.
मी काहीच बोललो नव्हतो. नुसती मान हलवून तुझा सांभाळ नीट करेन असं त्यांना आश्वासन दिले होते. त्या क्षणी मी तुझ्याकडे बघितले तेव्हा तू बिलकुल सहज होती. तुझ्या चेहऱ्यावर कोणताही ताण दिसत नव्हता. सर्वांना रडत सोडून तू बाहेर येत होती. तुझ्या मागोमाग मी. तुला असे निर्धास्तपणे बाहेर निघताना बघून सर्वांना कदाचित असा भास होत असावा, जणू तू नवरा आणि मी बायको असून तूच मला माहेरहून सासरी नेत होती की काय? कमीत कमी मला तरी असाच भास होत होता. बाहेर अंगणात तुझे बाबा होते. बाबा दाखवत नव्हते तरी त्यांच्याकडे बघून मला असं जाणवत होतं की ते कुठेतरी आतून रडत असणार. आपण दोघांनी बाबांसकट सर्व मोठ्या मंडळींना वाकून नमस्कार केला होता. सगळ्यांचे डोळे पाणावले होते. प्रसंगच असा होता. तू मात्र स्थिरच होती आणि माझं चित्त मात्र अस्थिर होत होतं. आता आपल्या निघण्याची वेळ आलेली होती, पण तू अजूनही रडली नव्हती. आईनं मला सांगितलं होतं की लग्नानंतर निरोप घेताना मुली हळव्या होतात, रडतात, म्हणून नवऱ्यानेच तिला सावरायला हवं. आईच कशाला? मला तेव्हा मला बंबई का बाबू या चित्रपटातलं एक गाणं देखील आठवलं होतं. चल री सजनी अब क्या सोचे, कजरा ना बह जाए रोते रोते. पण तुला सावरण्याची मला संधीच तू मिळू दिली नव्हती. तुझ्या गालांची लाली तशीच सुकर होती. डोळ्यातलं काजळ तसंच होतं. असं वाटत होतं डोळ्यातून एकही अश्रू बाहेर पडू न देण्याची जणू शपथ घेऊनच तू माझ्या गळ्यात माळ टाकली होती की काय? तुझ्या आईबाबांकडे बघून असं वाटत होतं की तेही जणू तुझ्याकडून मोकळेपणाने रडण्याची अपेक्षा करत होते आणि त्यांच्या अपेक्षाभंग झाल्याने त्यांना जास्तच रडू येत असणार. सर्व वातावरण जास्तच भारावलेले होते. म्हणून माझे बाबा व काका लवकर तेथून निघण्याची घाई करत होते. आपण दोघे टॅक्सीत येऊन बसलो. शेवटी एकदाची वरात परतीसाठी रवाना झाली. ती रेल्वे स्टेशनवरच येऊन थांबली. आपण सगळे गाडीत बसलो. ट्रेनमध्ये बस पावतो तुझ्या डोळ्यात मुळीच अश्रू नव्हते. माहेरचा उंबरठा शेवटचा सोडताना नवीन नवरी रडत रडतच बाहेर पडते असं मी स्वतः अनेक लग्नांमध्ये बघितलेलं होतं. तुझ्या बाबतीत असं काहीच झालेलं नव्हतं. तेव्हा माझ्या मनात सारखे विचार येत होते की तू भावनाशून्य तर नाही, तुला का रडू येऊ नये? यासाठी मनात निर्मित झालेल्या अनेक प्रश्नांनी मला विचलित केलेले होते. माझ्यासाठी माझ्याच बायकोचा मिळालेला हा पहिलाच विचित्र अनुभव. एक मात्र नक्की हा अनुभव माझ्या कल्पनेप्रमाणे नव्हताच. गाडी सुरू झाली. तू माझ्याजवळच बसली होती. प्रत्येकाची नजर तुझ्यावरच रोखून होती आणि तू अप्रतिम लावण्यवती अशी नवीन नवरी, संकोचाने बसलेली, भरजरी शालू घातलेली, दागिन्यांनी नटलेली, गजऱ्याने सजलेली. गाडीचा वेग वाढत होता तसा तुझ्या गजऱ्यातल्या मोगऱ्यांच्या फुलांचा सुवास दरवळत होता. माझ्या मनातील उत्तेजन गाडीच्या वाढत्या वेगाबरोबर दुपटीने वाढत होती. तुझ्या मनातल्या वेगाचा मी थारा घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुझ्या चेहऱ्यावरून त्याचा काही उलगडा होत नव्हता. तुझा चेहरा बिलकुल शांत स्थिर होता. असं कसं होऊ शकतं? माहेर सोडण्याचे दुःख नाही की सासरी जाण्याची उत्सुकता किंवा आशंका नाही. चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. यामुळे माझ्या मनात देखील अनेक प्रकारच्या शंका येत होत्या. मी गोंधळलेलो होतो. खरोखरच तुझी आपल्या लग्नाला संमती होती का? खरंतर लग्नाअगोदर आपलं असं फारसं बोलणंच झालेलं नव्हतं. अगदी पहिल्या भेटीतसुद्धा. आपल्याला सर्व घेरूनच होते. आणि तेव्हा फोन नव्हता की कोणत्या सोयीदेखील नव्हत्या संपर्काच्या. तुला आठवतंय, लग्न ठरण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण सिनेमा बघायला गेलो होतो तेव्हा तुझी आई आपल्याला टाकीजपावतो सोडायला आली होती. खरंतर सिनेमा हा एक बहाणा होता. मला तुझ्याशी खूप बोलायचं होतं म्हणून सिनेमाचे मी ठरवले होते. तुझ्या आईने मला बजावले होते की लग्न ठरोस्तोवर सिनेमा पाहण्याचे कोणालाही कळू द्यायचे नाही. तुझ्या आईच्या मनात कदाचित एखाद्या दुसऱ्या स्थळाचा देखील विचार असावा म्हणून हे अर्धवट स्वातंत्र्य आपल्याला देण्यात आले होते. सिनेमा संपताच तुझी आई लगेच तुला टाकीजवर घ्यायला आली होती. म्हणून नंतरसुद्धा आपले एकांतात बोलणे झालेच नाही. सिनेमाचे विचारशील तर बाल्कनीमध्ये आपण जवळजवळ बसलो जरूर होतो. आणि मी तुला थट्टेने विचारले देखील होते, तुला माझ्याजवळ बसावे लागेल, चालेल? पर्याय नाही. तू फक्त एवढे दोनच शब्द बोलली होती. तुझं ते उत्तर ऐकून मला आश्चर्य वाटलं होतं. म्हणजे तेव्हा पर्याय असता तर तू माझ्यापासून 10 हात लांब बसली असती. कदाचित तो तुझा विनोद असावा. म्हणून तेव्हा मी काहीच बोललो नाही. तू तुझा आवडता सिनेमा पाहण्यात रमली आणि मी तुझ्यासोबत असून देखील फक्त तुझ्याच विचारांमध्ये रमलो होतो. आणि सिनेमा सुटल्यावर नंतर आपल्यामध्ये बोलणं झालंच नाही. कारण सिनेमा सुटल्यावर बाहेर निघताच तुझी आई तुला घ्यायला आली होती आणि तू आपल्या आईबरोबर निघून गेली. आमच्या घरमालकांकडे एकदाच मी तुला बघितले होते. तुझ्या सुंदरतेवर मी तेव्हाच भाळलो होतो. पण तेव्हा तसा आपल्या लग्नाचा कोणताही प्रस्ताव देखील नव्हता. पण जेव्हा काही दिवसांनी मला तुझ्या माझ्या घरमालकांनी लग्नासाठी विचारले होते तेव्हा मी त्यांना तुझ्याचबद्दल विचारले होते. आणि तुझ्यासाठी मी माझ्याकडून तेव्हाच त्यांना होकार देखील दिला होता. पण आपल्यामध्ये प्रेम असं प्रस्फुटित झालेलं नव्हतं. ते होण्यासाठी सातत्याने भेटी होणे गरजेचं असते. दोघांचे कल्पनेत रमणे गरजेचं असतं. संवाद गरजेचे असतात. एक दुसऱ्यांच्या डोळ्यात एक दुसऱ्यांसाठी स्वप्न रंगविणे गरजेचे असते. तेव्हा कुठे प्रेमात आकर्षण, ओढा आणि ओलावा निर्माण होतो. एक दुसऱ्याची कमतरता भासते. एक दुसऱ्याचा साथ हवा हवासा वाटतो. तेव्हा कुठं आपण प्रेमात आहो असं वाटतं. पण आपल्यामध्ये असं काहीच घडलेलं नव्हतं. इथं मी अगोदरच होकार देऊन बसलो होतो. त्यामुळे दोन्हीकडची लोकं आपलं लग्न ठरवून मोकळे झाले. माझ्या बाबांना मला सांगायची हिंमतच झाली नव्हती की लग्नाअगोदर एकदा मला तुझ्याशी सविस्तर मोकळेपणाने गोष्टी करायच्या आहेत. मला तुझ्या स्वभावाबद्दल, तुझ्या आवडीनिवडीबद्दल माहिती घ्यायची होती. पण तसं काहीच होऊ शकलं नव्हतं. म्हणून तुझ्या स्वभावाची मला जाणीव होऊ शकली नव्हती. आणि लग्नानंतर तुझं असं शांत राहणं त्यावेळी मला उद्विग्न करण्यासाठी पुरेसं होतं. राहून राहून मनात एकाच गोष्टीची खंत होती की लग्नाअगोदर एक दुसऱ्याला नीट ओळखणे राहिलेच. एकूण काय, लग्नापर्यंत आपला फारसा संपर्क नव्हता आणि लग्नात सर्व तुला सतत घेरून होतेच.
पण जेव्हा लग्नानंतर परतताना ट्रेनच्या त्या डब्यात आपण जवळजवळ बसलो होतो, तेव्हा मला तुझ्याशी खूप बोलावंसं वाटत होतं. कारण त्यावेळेपर्यंत तुझ्या तोंडून मी फक्त दोनच शब्द ऐकले होते. ते म्हणजे सिनेमा पाहताना टॉकीजमध्ये बोललेले तुझे दोनच शब्द, पर्याय नाही. त्या दिवसानंतर ट्रेनच्या डब्यात आपण असे चुपचाप अनोळखी प्रवाशांप्रमाणे जवळजवळ बसलो होतो. तुझ्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. कदाचित तुला तेव्हा सर्वांचा संकोच होत असावा. कारण डब्यात बर्थवर आई-बाबा, काका-काकूंसकट आम्ही सगळेच होतो. मला जाणून घ्यायचं होतं की तेव्हा तुझ्या मनात नेमकं काय चाललं होतं. पण ते कळायला काहीच मार्ग नव्हता. तुझ्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नसल्याने माझ्या मनात अनेक शंका येत होत्या. तुझा लग्नाला होकार तरी होता का, असं सारखं तुला विचारावंसं वाटत होतं. तेवढ्यात आईने तुला विचारलेही होते, सुनबाई, बाळा झोपायचं आहे का थोडं? वरच्या बर्थवर जाऊन झोप घे थोडा वेळ. आणि तू एकदाही माझ्याकडे न बघता लगेच वरच्या बर्थवर जाऊन झोपून गेली होती. मन्या आईला म्हणाला देखील होता, ए आई, काय आई गं, वहिनीला झोपायला सांगते. अरे झोपू दे तिला, लग्नाची गडबड, तिची झोप झाली नसणार, आई म्हणाली होती. मला आईचा राग येत होता. मी सारखा हाच विचार करत होतो की तू खरोखरच झोपली असशील का? तुला झोप लागली असेल का? मला तुझ्यावरही राग येत होता. माझ्याकडे एकदाही न बघता तू अशी कशी वरच्या बर्थवर जाऊन झोपू शकली? मला तुझ्याबरोबर गप्पा मारायच्या होत्या. आपल्या लग्नाचा पहिला दिवस होता. तुझ्याजवळ अगदी खेटून बसायचं होतं. एक दुसरीची ओळख गप्पांमधून व्हायला हवी होती. एक दुसऱ्यांच्या आवडीनिवडी कळायला हव्या होत्या. मला तुला हे विचारायचे होते की आपल्या लग्नाने तू आनंदी आहेस की नाही? तसं म्हणा त्या प्रश्नाला उशीरच झालेला होता. मग विचार केला, जाऊ द्या, तुला झोपू द्यावे. प्रश्न काय आयुष्यभर पडतात आणि संपूर्ण आयुष्यच प्रश्नांची उत्तरं शोधत निघून जातं. दुसऱ्या दिवशी घरात श्री सत्यनारायणाची पूजा होती. पाहुण्यांची आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची गजबज होती. या धावपळीत देखील सगळ्यांचे लक्ष तुझ्याकडेच होते. माझ्याशी कोणी बोलतच नव्हते. तुझीच थट्टा, तुझेच कौतुक, तुझीच मर्जी सांभाळत सर्वांना धन्यता वाटत होती. तू मात्र फारशी कोणाशी बोलत नव्हती. तू होय किंवा नाही सांगायची. तेही न बोलता फक्त मान हलवून आणि स्मितहास्य करून उत्तर द्यायची. यावर सर्वांना आश्चर्य वाटत होतं. घरात जागा कमी आणि पाहुणे जास्त. आपल्याला एकांत मिळण्याचा प्रश्नच नव्हता. मला असं झालं होतं की केव्हा एकदा आपली भेट होते, केव्हा आपण बोलतो आणि केव्हा मी आपलं मन तुझ्यासमोर मोकळं करतो. पण त्या दिवशी रात्रीपर्यंत पाहुणे जाता जाता प्रत्येकाला स्टेशनवर निरोप देण्यासाठी माझी सतत ये-जा सुरूच होती.
मला झोपायला रात्रीचे 2 वाजले. छोट्याशा दोन खोल्यांच्या घरात ज्याला तिथं जागा मिळाली तो तिथेच झोपलेला होता. तू एका कोपऱ्यात काकूंजवळ केव्हा झोपली ते मला कळलेच नव्हते. तिसऱ्या दिवशी मात्र आपल्याला फिरायला निघायचे होते. आपल्याला खराखुरा एकांत मिळणार होता. मी आनंदित उल्हासित होतो. त्या क्षणांची वाट बघत होतो. तुझी सोबत आणि तुझ्याशी बोलणे होईल या कल्पनेने मी खूप उत्साहित होतो. प्रवासासाठी मी माझी तयारी अगोदरच करून ठेवलेली होती. सकाळी जेवताना आई तुला म्हणाली होती, "सूनबाई, तुमची संध्याकाळची गाडी. सर्व तयारी करून घ्या." तू त्या वेळीसुद्धा नुसती मान हलवून आपला होकार दिला होता. तुझ्या नुसत्या मान हलविण्याने तेव्हा सर्व जोरात हसले होते. "आई, माझी तयारी राहिली आहे." मी थट्टेने म्हणालो होतो. "आत्ता आली ना बायको?" आई म्हणाली होती. "पण ती बोलते कुठे? एकही शब्द तिच्या तोंडून कोणी ऐकला आहे का? ज्याने कोणी ऐकला असेल त्याला माझ्याकडून 50 रुपये बक्षीस." मी हसत म्हणालो होतो. "बोलेल, बोलेल," आई म्हणाली होती. "आयुष्य पडलंय बोलायला आणि आयुष्यभर तुला आत्ता ऐकायचंच आहे. बायकोला बोलतं करण्यासाठी दुसऱ्याला बक्षीस देण्याची गरज नाही." संध्याकाळी निघण्याची वेळ आली. आपण दोघांनी आई-बाबांना वाकून नमस्कार केला. आठवतंय? बाबांनी आपल्या दोघांच्या हातात 500-500 रुपये ठेवले होते. आई म्हणाली होती, "सांभाळून जा." मी तोंडाने होय म्हणालो, पण तेव्हादेखील नुसतीच मान हलवून तू होकार दिला होता. टांग्यात मागे तू माझ्याजवळ अगदी चिकटून बसली होती. तू आपल्या विचारात मग्न होती. माझ्यासाठी तुझ्या सोबतीचा हा पहिलाच अनुभव होता. तो मला जाणवतही होता. तुझ्या शरीराची गंध मोहक व दरवळणारी होती. मला बेचैन करत होती. मन्या पुढे बसला होता म्हणून मला काही जास्त बोलता येत नव्हतं. पण मनापासून मला तुला हे विचारायचे होते की तू हे इतकं मोहित करणारे लावण्य कसे काय मिळवले? इतकी मोहक दरवळणारी गंध कुठून आणलीस? जितकी रूपवती तू आहेस तितकाच तुझा स्वभावदेखील चांगला असायला हवा. मी तुला खरोखरच आवडतो का? तू आपल्या लग्नाला स्वतःहून स्वखुशीने होकार दिला आहे का एखाद्या दडपणाखाली होकार दिला आहे? थोडक्यात बरेच काही प्रश्न एका क्षणात विचारायचे होते. बरेच काही सांगायचे होते. पण मन्या बसला होता न पुढे. नाही म्हटलं तरी बायका जास्तच बोलतात. मग तू अशी गप्प गप्प का होती? मनात विचार येतच होते आणि त्यांचा वेग टांग्याच्या घोड्यांपेक्षाही जास्त वेगवान होता. तुला माझ्या कल्पनांच्या उंच आकाशात मला न्यायचे होते आणि आपल्या आयुष्याच्या तू रंगविलेल्या स्वप्नांबद्दल तुला विचारायचे होते. पण अकरावीत शिकणारा गाढव मन्या सारखा मागे वळून वहिनी वहिनी करत तुझ्याशीच बोलत होता. तू नुसती मान हलवीत होती. मला तेव्हा उमगलं होतं की तुला डोळ्यांनीदेखील उत्तम बोलता येते. खरंच कमाल होती मन्याची. त्या गाढवाला तेही कळत होतं. कमीत कमी तो दाखवत तरी तसंच होता. तोही तुझ्या रूपाला भाळला असावा. मला असं झालं होतं की केव्हा एकदाचं स्टेशन येतं आणि हा गाढव मन्या घरी परत जातो. या मन्याला तर मी नंतर बघेनच, पण तुझं काय? ते नंतर, मन्या गेल्यावर.
स्टेशन आल्यावर तुला आणि मन्याला सोडून मी तिकीट घ्यायला गेलो होतो. मी तिकीट घेऊन येईस्तोवर मन्याचे प्रश्न संपलेच नव्हते आणि संपले नव्हते तुझे मान हलवून होकार नकार देणे. मला आठवलं, घरी परतताना मन्या मला म्हणाला होता, दादा, परत येशील तेव्हा वहिनीला बोलकं करून आण. हे ऐकून तू नुसतं स्मितहास्य केलं होतं, पण मला मात्र जोराने हसू आलं होतं. त्यावेळेससुद्धा माझ्या नशिबात तुला मोकळेपणानं हसता पाहण्याचा योग नव्हता. मन्या आपल्या दोघांना नमस्कार करून निघून गेला होता. आता आपण दोघेच होतो. प्लॅटफॉर्मवर बरीच गर्दी होती. येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष देखील तुझ्याकडेच होते हे मला जाणवत होतं. तुझ्याशी संवाद साधावा म्हणून मी तुला विचारले होते, चहा घेणार का? एकदा पुन्हा तू मान हलवूनच नकार दिला होता. आपण गाडीची वाट बघत होतो आणि कळलं की गाडी 4 तास उशिरा येणार आहे. आता वेटिंग रूममध्ये बसण्याशिवाय काही पर्याय नव्हता. म्हणून आपण दोघे सामान घेऊन वेटिंग रूममध्ये गेलो होतो. गाडीची वाट बघत एक दुसऱ्याच्या जवळ बसलेलो. मी तुझ्याकडेच पाहत होतो, पण तसे काहीच भाव तुझ्या चेहऱ्यावर नव्हतेच. मग मीच पुढाकार घेण्याचे ठरवले. तुझा हात आपल्या हातात घेतला होता. काहीच न बोलता निरागस भावाने तो तू माझ्या हातातच राहू दिला. खरं तर रोमांचित करणारा तो पहिला स्पर्श होता. गाडी 4 तास उशिरा येणार आहे, आता तरी तू सहज व्हावं असं मला वाटत होतं. मी म्हणालो होतो. तू मात्र नुसती मान वर करून माझ्याकडे बघितले होते. बरं मला सांग, मी तुला पसंत होतो ना? मी तुला विचारले होते. अचानकपणे विचारलेला हा प्रश्न तुझ्यासाठी कदाचित अनपेक्षित असावा म्हणून होय असा एकच शब्द तुझ्या तोंडून निघाला होता. मग लग्न झाल्यापासून तू अशी फार कमी का बोलते? मी विचारले होते. म्हणजे? तुझा परत एकच शब्द होता. म्हणजे? आता मला राहवले नव्हते. बरं मला सांग, लग्नानंतर आपण जेव्हा तुझ्याकडून निघालो तेव्हा तुझ्याकडे तुझी आई, मैत्रिणी, बहिणी रडत होत्या. तुझ्या बाबांचे डोळे देखील पाणावले होते. पण तू मात्र मुळीच रडली नाही. मला याचा फार आश्चर्य वाटत आहे. असं का? मी विचारले होते. रडणं जरुरी होतं का काही? तू उलट मलाच विचारले होते. रडणं ही असंवेदनशीलता असते अशी माझी आपली एक समज होती, म्हणून तुझ्याकडून मला हे उत्तर अपेक्षित नव्हतं. नाही म्हणजे निरोप घेताना सर्वच मुली रडतात ना? सिनेमात देखील आपण असंच बघतो. म्हणून माझा असा अंदाज होता की तुला देखील आपोआप रडू येईल आणि तू रडशील आणि म्हणूनच मी तुझ्या रडण्याची वाट पाहत होतो. त्यासाठी मी तुझ्या मनाची देखील खूप तयारी केली होती. पण तू रडलीच नाही. मी म्हणालो होतो. तू काही क्षण माझ्याकडे बघत होती. कदाचित तुला या प्रश्नाची अपेक्षा नसावी. मग हळूच म्हणाली होती, मी एक दिवस अगोदरच भरभरून रडून घेतलं होतं. काय? आता धक्का बसण्याची पाळी माझी होती तेव्हा. मला तुझं आश्चर्य वाटत होतं. एक दिवस अगोदर म्हणजे? मी विचारले होते. म्हणजे एक दिवस अगोदर? तू म्हणाली होती.
आता मला हसू आलं होतं. नाही, एवढं गणित मला येतं, पण एक दिवस अगोदर का? मी विचारलं होतं. मला तेव्हा तुझी गंमत वाटली असली तरी तुझा चेहरा गंभीरच होता. शांतपणे तू म्हणाली होती, आपलं घर सोडताना, माहेर सोडताना रडणं हा मनाचा कमकुवतपणा असतो. घर सोडताना पाय कुठेतरी अडखळतात, त्यावेळेस भावनांना आवर घालायला हवा ना? बापरे! मला तेव्हा धक्काच बसला होता. मी तुला काय समजत होतो आणि तू काय होतीस. तुझ्याकडून मला असल्या उत्तराची अपेक्षाच नव्हती. आत्तापर्यंत न बोलणारी तू त्यावेळेस किती बुद्धिमत्तेने बोलत होती. इतका समंजसपणा आणि मी तुझ्या रडण्याच्या कल्पनेतून बाहेरच येत नव्हतो. अगं पण सर्वच मुली माहेर सोडताना रडतात, मी म्हणालो होतो. रडत असतील. पण काय होतं की दिवस सर्व मैत्रिणी गोळा झाल्या होत्या. प्रसंगही होता. मनाला तेव्हा आवर घालता आला नव्हता. म्हणून एक दिवस अगोदरच रडणं झालं. पण तसंही मी ठरवलं होतं की निरोप घेताना मुळीच रडायचं नाही आणि इतरांना रडवायचं नाही. म्हणून एक दिवस अगोदर रडून माहेरचे रडणे मी कायमचे संपवले आहे. पण तुम्हाला मी रडावेसे का वाटते? तू माझीच उलटतपासणी घेतली होती. नाही, असं काही नाही, मी चापपलो होतो. मी शब्द देतो, मी तुला कधीच रडू देणार नाही. तू मला खूप आवडते, पण रडण्याचे प्रसंग आयुष्यात येतात, त्यावरच माझा हा एक शोध, मी हसत म्हणालो होतो. अजून असले प्रसंग आपल्या आयुष्यात येऊ शकतात, तेव्हा तुझी खरी परीक्षा असेल, मी सहज बोलून गेलो होतो. मी पण तुम्हाला शब्द देते, माहेरप्रमाणे सासरीदेखील मी कधीच रडणार नाही. कारण तुम्ही सर्वांनी माझ्यावर जी कामगिरी सोपवली आहे ना, त्यासाठी रडून चालणार नाही, तू म्हणाली होती. कामगिरी? कोणती कामगिरी? मी थोडा गोंधळलो होतो. आपलं तर काहीच बोलणं झालेलं नाही. कोणत्या कामाबद्दल बोलतेय तू? मी विचारले होते. मी सांगते. तू म्हणाली होती, मी तुमच्या घरची सून आहे. आईबाबांच्या व तुमच्यासकट इतरांच्या माझ्याकडून बऱ्याच अपेक्षा असणार. मला त्या सर्व अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. त्या अपेक्षांवर खरं उतरावंच लागेल. मग रडून कसं चालेल? आणि कमजोर होऊन काय उपयोग? तू म्हणाली होती, पण त्या कामगिरीचं काय? मी विचारले होते. होय, ती कामगिरी म्हणजे मला सर्वांचे अश्रू पुसण्याचे काम दिले आहे तुमच्या कुटुंबाने, समाजाने आणि व्यवस्थेने. म्हणून मला कधी रडता येणार नाही आणि मी कधी रडणार देखील नाही, हा माझा निर्धार आहे. पण यात मला तुमची साथ हवी आहे, तू म्हणाली होती. बापरे, माझी तर बोलतीच बंद केली होती तू. तुझे बोलणे ऐकून मी खूप भावूक झालो होतो. माझे डोळे पाणावले, पण लगेच मी स्वतःला आवरले होते. इतक्या लवकर तुझा प्रभाव माझ्यावर झाला होता. माझी बायको इतकी समंजस आणि सर्वांचा विचार करणारी आहे याचा आनंद मला झाला होता. मी म्हणालो होतो, आज आकाश मोकळे झाले. 3 दिवसाचा माझ्या मनातला गुंता आज सुटला. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण एक सांगू? तू माझ्याकडे बघत होती. मला तुझा खूप अभिमान वाटतो.
हे ऐकून तेव्हा तू आणखीनच माझ्या जवळ आली होती. आज बरोबर एक वर्ष झालं आपल्या लग्नाला. खरंच तू सर्वांना नीट सांभाळून घेतलं. आत्ता तू आपल्या बाळाची आई देखील होणार आहे. तू येथे समोर नाही आहेस, पण मनापासून तुझे आभार. शुभरात्री. तिने डायरी बंद केली. 2 मिनिटं डोळे बंद करून ती तशीच शांत बसली होती. नंतर आपल्या भावाला म्हणाली, रोहन, ही डायरी तू वाच आणि सांभाळून ठेव. हीच खरी ठेव आहे. कथा आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.